कोणालाही माहीत नसतील अशा भाग्य बिघडवणाऱ्या पंधरा गोष्टी. आपल्या हिंदू धर्मग्रंथात दान करण्याची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. दानाच्या महत्त्वाबाबत धार्मिक शास्त्रामध्ये सांगितले आहे की व्यक्तीने आपल्या क्षमतेच्या एक दशांश आणि कष्टाने कमवलेला पैसा दान करावा. दान केल्याने माणसाच्या वाईट कर्माचा नाश होतो आणि पुण्यकर्म वाढतात. वाईट कर्माचा नाश होऊन पुण्यकर्म वाढल्याने माणसाला अनेक पापापासून मुक्ती मिळते. एवढेच नव्हे तर दान केल्याने मागील जन्मातील पापांचाही विसर पडतो. वास्तुशास्त्रानुसार दान केल्याने केवळ दान करणाऱ्या व्यक्तीलाच नव्हे तर त्याच्या पूर्ण कुटुंबालाही आणि मुलांनाही पुण्य मिळते. म्हणूनच माणसाने नेहमीच गरीब आणि गरजू लोकांनाच दान करावे. पण रक्तदान करण्यापूर्वी त्यासंबंधीचे पूर्ण नियम जरूर जाणून घ्या. शास्त्रात काही गोष्टींचा उल्लेख आहे ज्यांचे दान करणे किंवा नुसते दान करणे शुभ नाही. काही गोष्टी दान केल्याने किंवा दिल्याने तुम्ही गरीबही होऊ शकता. त्यामुळे जाणून घ्या कोणत्या वस्तूंचे दान करू नये आणि दान करण्याचे नियम काय आहेत. नंबर एक, तीक्ष्ण वस्तू कधीही दान करू नये. कोणी विचारले तरी या गोष्टी दान करू नका. यामध्ये कात्री, चाकू, तलवार, लोखंडी पायल, खंजीर इत्यादींचा समावेश आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या वस्तूंचे दान केल्याने तुमच्या जीवनात नाश होऊ शकतो. त्यामुळे जीवनात विस्कळीतपणा येतो. कुटुंबात कलह आणि नकारात्मकतेसोबतच व्यवसायात नुकसान होते. या गोष्टी कोणालाही दिल्याने ती व्यक्तीच्या प्रत्येक पैशावर अवलंबून राहू शकते. नंबर दोन, प्रत्येकाला घड्याळाचे कार्य माहीत आहे, परंतु काही वेळा लोक घड्याळांची देवाणघेवाण देखील करतात. पण लक्षात ठेवा, की असे केल्याने तुमच्या समस्या वाढू शकतात. म्हणून तुम्ही तुमचे घड्याळ इतर कोणत्याही व्यक्तीला घालून घड्याळ एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यातील चांगल्या आणि वाईट काळाशी निगडीत असल्यामुळे आपल्या मनगटावर इतर कोणाचे घड्याळ धारण केल्याने आपल्या जीवनात आर्थिक समस्या तसेच आरोग्याशी संबंधित समस्या येऊ शकतात. नंबर तीन, शिळे अन्न कधीही कोणत्याही गरीब व्यक्तीला दान करू नये. असे केल्याने तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे आरोग्य बिघडू शकते. जाणून बुजून एखाद्याला शिळे किंवा खराब झालेले अन्न खाऊ घातल्याने तुमच्या घरात गरिबी येऊ शकते. शिळे अन्नाचे दान रोगा रोग्याच्या रूपाने घरी परत येते आणि दान केल्याने जीवनात नाश निर्माण होतो. म्हणूनच आपण स्वतःचे स्वतः जे खाऊ शकतो तेच अन्न कोणालाही खायला द्या. नंबर चार, प्रत्येकाला केस चालवायला आवडतात, पण त्यासाठी फक्त स्वतःचा खांदा वापरावा. दुसऱ्याच्या खांद्याचा वापर करणे आरोग्याच्या दृष्टीने आणि शास्त्राच्या दृष्टीने फायदेशीर नाही. केवळ कंगवाच नाही तर डोक्याशी संबंधित कोणतीही सामग्री दुसऱ्या व्यक्तीला देऊ नये, याचा तुमच्या नशिबावर विपरीत परिणाम होऊ शकतो. अशा परिस्थितीत दान करणाऱ्यापूर्वी या गोष्टीकडे विशेष असे लक्ष दिले पाहिजे. नंबर पाच, हिंदू धर्मात झाडू लागणे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. याच कारणामुळे चुकून झाडूला हात लागल्यास नेहमी माफी मागितली पाहिजे. यासोबतच झाडू वेगळ्या ठिकाणी लपवून ठेवला आहे. चुकूनही झाडू दान करू नये. असे केल्याने लक्ष्मीचा कोप होतो. यामुळे घरातील आशीर्वाद दूर होऊन घरात संकटे आणि आर्थिक संकटे राहतात. नंबर सहा, शास्त्रानुसार संध्याकाळी दूध आणि दही दान करणे अशुभ मानले जाते. दूध आणि दही पांढरे असतात, जे चंद्रग्रहाशी संबंधित आहेत. सूर्यास्तानंतर दूध आणि दही दान केल्याने घरातील सुख समृद्धी दूर होते. माता लक्ष्मीशीही दुधाचा संबंध आहे. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्याने घराची आर्थिक स्थिती बिघडते.
आणि घरात गरिबी येते. म्हणूनच सूर्यास्तानंतर कोणालाही दूध आणि दही दिल्यास घराची आर्थिक स्थिती बिघडते. यामुळे घरात गरिबी येऊ लागते. नंबर सात. ज्योतिषशास्त्रानुसार लोखंडाची वस्तू आणि तेलाचा थेट संबंध शनिदेवाशी आहे. त्यामुळे लोखंडाची वस्तू आणि तेल कोणाकडूनही फुकटात घेऊ नये. वास्तुशास्त्रात असे सांगितले जाते की जे लोक फुकटात लोखंड किंवा तेल घेतात त्यांच्या घरातील बरकत निघून जाते. व्यक्ती हळूहळू कर्जात बुडते. एक वेळ अशी येते की पोट भरण्यासाठी त्याला भीक देखील मागावी लागते. नंबर आठ. सूर्यास्तानंतर विशेषतः गुरुवारी गुरुशी संबंधित मानले जाते. हा दान केल्याने भर बृहस्पती कमजोर होतो. त्यामुळे जीवनात संकट येतात आणि घरात अशांतता असते. याशिवाय चुकूनही मीठ दान करू नये, कारण मिठाचे दान केल्याने शनीचे साडेसातीला सामोरे जावे लागते. तसेच मीठ दान केल्याने व्यक्ती कर्जात बुडून जाते. तुम्हाला अनेक आजार जडू शकतात. नंबर नऊ. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर कधीही कोणत्याही व्यक्तीला धन किंवा पैसा देऊ नये, कारण संध्याकाळी लक्ष्मीचे आगमन होते. संध्याकाळी पैसे दान केल्यास देवी लक्ष्मी कोपून निघून जाते. त्यामुळे घरात गरिबी येऊ शकते आणि संपत्तीची कमतरता भासते. जरी तुम्ही कोणत्याही वस्तूच्या बदल्यात एखाद्याला पैसे देऊ शकता, म्हणजेच आपल्याकडील वस्तू देऊन समोरच्याकडून पैसे घेऊ शकता. नंबर दहा. वास्तुशास्त्रानुसार जर कोणी तुम्हाला रुमाल, बेल्ट, पर्स किंवा चामड्याच्या वस्तू दान करू नयेत. वास्तुशास्त्राच्या मान्यतेनुसार यामुळे कुटुंबातील लोकांमध्ये मत्सराची भावना निर्माण होते. त्यामुळे घरात सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी अशा वस्तू दान करू नयेत. तसेच प्लॅस्टिक, स्टील, काच आणि ॲल्युमिनियम किंवा त्यापासून बनवलेली भांडी दान करू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते. कुटुंबातील सुखशांती नष्ट होते. नंबर अकरा. हे करत असताना हे लक्षात ठेवावे की फाटलेले ग्रंथ आणि धार्मिक ग्रंथ कधीही दान करू नये, कारण हे दान केल्याने घरामध्ये अशुभता निर्माण होते.
नंबर बारा, एखाद्याने नेहमी गरजूंना दान केले पाहिजे तरच पुण्य मिळते. व्यक्तीने निस्वार्थपणे दान केले पाहिजे. दुःख किंवा द्वेषातून केलेले दान व्यर्थ जाते. यासोबतच दान श्रद्धेने आपल्या हातात देऊन करा आणि दान करा. कधीही जमिनीवर ठेवून किंवा फेकून दान करू नका, उलट तुम्ही पापाचे भागीदार व्हाल. चांगले आचरण ठेवा, चांगले विचार ठेवा. शक्य असेल तेवढे योग्य व्यक्तीला दान करा. पशुपक्ष्यांची काळजी घ्या. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.